आहे.
लोकसभेची निवडणूक आणि फराळाचा कार्यक्रम किंवा आम्ही एकत्रित फिरणं हे याचा कुठला आधार येत नाही, चा प्रश्न येत नाही. दीपावली एकमेकाला त्या ठिकाणी एकमेकाच्या घरी गेलं पाहिजे आणि कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी आपण अधिकाधिक दृढ केले पाहिजे, ही यामागं भावना असते. आणि आमचे आजचे संबंध आहे, आज आम्ही जरी महायुतीत असल्यामुळे ते संबंध तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात, पण मला 2018 आणि 2017, 18 ते 19चा एक कालखंड मला आठवतो. त्यावेळेस मी शिवसेनेत असताना काही त्या शिवसेनेमध्ये काही वितुष्ट निर्माण झाल्यानंतर मी पक्षातून बाहेर पडल्यानंतर त्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदरणीय राम शिंदे साहेब त्या ठिकाणी पालकमंत्री होते आणि मी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करत होतो. तर मला खऱ्या अर्थाने त्यावेळेस आधार देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेबांनी. म्हणजे मी कुठल्या पक्षाचा कुठल्या पार्टीचा याचा विचार न करता एक होतकरू एक गरीब कुटुंबातला एक युवक पुढे येतो, त्याला आपण मदत केली पाहिजे, ही भावना त्यामागे त्यांची होती. त्यामुळे त्यांचं आणि माझं नातं त्या दिवसापासून आजही टिकून आहे. पण काही राजकीय बदलाच्या कालखंडामध्ये काही गोष्टी आपण पाळावं लागतात, पण आता आपण महायुतीतच आहे, त्यामुळं आपण त्या ठिकाणी जवळीक अधिकाधिक वाढली ही सुद्धा साहजिक आहे. पण त्यामागं आमचं एक वेगळं प्रेमसुद्धा यामुळं मागं दिसते.
पण कुठेतरी लोकसभा निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण किंवा आपल्या पत्नी राणी लंके ह्या लोकसभा मतदारसंघासाठी उभे राहणार आहे.
लोकसभेची निवडणूक आणि फराळाचा कार्यक्रम किंवा आम्ही एकत्रित फिरणं हे याचा कुठला आधार येत नाही, कारण आम्ही दोघंही कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणामध्ये त्या ठिकाणी काम करतो, समाजकार्यामध्ये काम करत असतो. शिंदे साहेबांची सुद्धा पार्श्वभूमी जर पाहिली तर कुठल्या कुटुंबात कुणी ग्रामपंचायत सदस्य नव्हतं, त्याचबरोबरीने माझ्यासुद्धा कुटुंबात कुणी ग्रामपंचायत सदस्य नव्हतं. पण आम्ही जनतेवर त्या ठिकाणी जनतेचं प्रेम मिळवले आणि जनतेने सुद्धा आमच्यावर त्या ठिकाणी अतोनात प्रेम केलं. त्यामुळे आम्ही या पदावर आल्यानंतर एक वेगळं आम्हाला आपुलकी वाटते. शेवट आपण एकदम गरीब कुटुंबातून आपण पुढं आलेलो आहे, तर आम्हाला एकमेकाबद्दल त्यावेळेस ही वेगळी अटॅचमेंट होती आमची.
वेगळी अटॅचमेंट दोघांची असतानाही त्यांनी पण लोकसभेला लढणार आहे, तुम्ही पण लढणार आहे. भविष्यामध्ये मैत्री मैत्री परत राजकारण होणार का?
नाही, मैत्रीपेक्षा आमचं एक मैत्रीच्या पुढलं नातं आहे. राजकारणाच्या त्या परिस्थितीनुसार आम्ही काय करायचं हे ठरवू.
मैत्रीपूर्ण लढत होणार.
नाही, लढतीचा प्रश्न तसा मी पण लोकसभेचा उमेदवार नाही. तर शेवट चर्चा चालू आहे प्रत्येकाची, चर्चा कोणाची आपण थांबू शकत नाही. मी पण माझा मतदारसंघ आपलं सुरक्षित ठेवून आपलं काम करीत राहायचं.
लोकसभेची निवडणूक आणि वेळ आली तर उद्या आम्ही महायुतीतच आहे ना, आम्ही ठरवून काय करायचं.
काल रोहित पवार तुमच्या मतदारसंघात होते, आज तुम्ही त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे कुठेतरी.
नाही, कोण कोण कोणत्या मतदारसंघात गेलं याला काय मी काय जास्त महत्त्व देत नाही. कालसुद्धा मी मतदारसंघात काल पण नव्हतो, अजून गेलो नाही. काल आमचे सहकारी मित्र, आम्ही गेले 15-20 वर्षापूर्वी एकत्र काम केलं असे अशोक खेडकर म्हणून जिल्हा परिषद सदस्य कर्जतचे, त्यांचे मातोश्री वारल्यामुळे मी त्या याच भागामध्ये होतो आणि आज सकाळीच उठून इकडं आलेलो आहे.